AB9 TV Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वीर सेनानी फॉउंडेशन पार्ले टिळक असोसिएशनतर्फे राष्ट्रप्रथम या कार्यक्रमाचे आयोजन विलेपार्ले येथील पार्ले टिळक विद्यालयाच्या मैदानामध्ये राबवण्यात येत आहे. आपल्याशी बोलण्यासाठी डॉक्टर भरत बलवल्ली आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर, हे जे कार्यक्रम, जे राष्ट्रप्रथम कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे ते कशा प्रकारे केलेलं आहे आणि या कार्यक्रमाचं मुख्य उद्दिष्ट काय आहे?
पहिल्यांदा तर मला सांगायचं आहे की आमची संस्था वीर सेनानी फॉउंडेशन जी आहे त्यांनी पार्ले टिळक विद्यालय असोसिएशन यांच्याबरोबर मिळून हा एक मोठा कार्यक्रम आयोजित केला आहे, नॅशनल सिक्युरिटी सेमिनार आणि आर्म्ड फोर्सेस एक्झिबिशन. हे करण्यामागचा हेतू असा आहे की सिव्हिलियन्स जे आहेत ते आणि जे स्टुडंट्स असतात, जे 10वी 11वी 12वी किंवा कॉलेजचे, त्या लोकांना नॅशनल सिक्युरिटीचं महत्त्व काय आहे तेही समजावं आणि आपलं देशाचं संरक्षण कुठल्या दिशेने जात आहे आणि जिओपॉलिटिकली आपण कुठे आहोत या सगळ्या गोष्टीची एक जाणीव तरुण पिढीला करून देण्यासाठी म्हणून हा मोठा कार्यक्रम आयोजित केला आहे. भारतीय सैन्यात जाण्यासाठी मुलांना उद्दीपित करणं हाही या कार्यक्रमाचा उद्देश आहे. कारण आम्ही जे शस्त्र लावलेत बाहेर, त्याच्यात रणगाडे आहेत, तोफा आहेत, आर्टिलरी गन्स आहेत, सगळं आहे. तर ते सगळ्याला हात लावून जेव्हा मुलं त्याचा अनुभव घेतात त्यावेळेला त्यांना असं वाटतं की आपणही हे वापरावं किंवा आपणही ह्या गोष्टीला एक काय म्हणतात त्याला, आपण ते समजून घ्यावं, असं सगळं जे काही होतं त्याच्यामुळे आर्मी जॉईन करण्याची एक इच्छा निर्माण होते आणि ते आपण आमच्या वीरसेनानीतर्फे आर्मी हे करिअर ऑप्शन तुम्ही कसं घेऊ शकता हे सुद्धा आम्ही तिथे सांगतो. आणि आजचा हा जो कार्यक्रम होता जो 6 एप्रिलचा आहे तो national security seminar armed forces एक्झिबिशनचा होताच. आणि उद्या स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या गाण्यांवर आधारित कार्यक्रम आहे. ती गाणी ती आहेत जी माझी गाणी होती, मी कंपोज केलेली, ज्याचं विमोचन भारताच्या पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अमिताभजींनी पण निवेदन केलेलं आहे. अशी ती सगळी गाणी उद्या सावरकरांची सादर होणार आहेत. मोठमोठे कलाकार येऊन इथे सावरकरांची गाणी गाणार आहेत आणि त्या व्यतिरिक्त हे शस्त्रप्रदर्शन तर आहेच. सो असा हा एकूण कार्यक्रम एप्रिल 6 आणि 7 तारखेला, म्हणजे आज 6 तारीख आणि उद्या 7 तारखेला पार्ले टिळकच्या ग्राउंडवरती आहे, सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 9:30पर्यंत.
सर, जे शहीद जवान आहेत त्यांच्या पत्नींना देखील आर्थिक मदत केली जात आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
आतापर्यंत आमच्या संस्थेनी 2.5 कोटीच्याही पेक्षा जास्त आर्थिक मदत म्हणणार नाही मी, कारण आपली लायकी नसते त्यांना मदत करायची, कारण त्यांनी त्यांचा घरातला कर्ता पुरुष हा देशासाठी गमावलेला असतो. तर त्या लोकांना आपण मदत असं म्हणू नये, त्याला आपण काय म्हणतात एक कॉन्ट्रीब्युशन टुवर्ड्स नेशन बिल्डिंग असं आम्ही त्याला एक फ्रेज दिली आहे. सो ते आम्ही जे करतो आहे तर ते उद्याच्या कार्यक्रमामध्ये आम्ही 6 वीर नारींचा सत्कार करणार आहोत. त्यांना सत्कार करून त्यांचं सगळं काय म्हणतात त्याला जाणं येणं आणि त्यांना बोलवून आम्ही उद्या सत्कार केलेला आहे. आणि शिवाय मध्ये अनेक सत्कार आणि सावरकरांच्या गाण्यांचा कार्यक्रम आहे.
सर, आजच्या कार्यक्रमानिमित्त किती मंडळी इथे उपस्थित आहेत, तसेच किती फौजी इथे आलेले आहेत, काय सांगाल?
फौजी आणि वर्दीमधले खूप माणसं आलेली आहेत, मातब्बर लोकं आलेले आहेत, सिक्युरिटीमधले तज्ज्ञ लोकं म्हणजे प्रिन्सिपल ॲडवायझर डिफेन्स मिनिस्ट्री, आता तुम्ही इस्रायलचे CG आले होते इस्रायलहून, आणि हे सगळे मोठी मोठी लोकं इथे येऊन राष्ट्र संरक्षणाबद्दल कसं असलं पाहिजे. आणि शिवाय MGNG एरियामधले ऑफिसर्स आलेले आहेत, कर्नल आलेले आहेत, लेफ्टनंट जनरल्स आलेले आहेत, असे खूप चांगले चांगले मोठी मोठी लोकं येऊन आमच्या या कार्यक्रमाला त्यांनी यशस्वी केलं आहे.
वीर सेनानी फाउंडेशनचे अध्यक्ष कर्नल विक्रम पत्की आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे राष्ट्रप्रथम, या कार्यक्रमाचे उद्दिष्ट नेमकं काय आहे आणि या कार्यक्रमाची तयारी कशा प्रकारे करण्यात आलेली आहे?
हा जो कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे हा 2 दिवसाकरता आपण आयोजित केला आहे, 6 आणि 7 तारखेला. याचं मेन जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे इथले पार्लेकर आणि मुंबईकर या मुंबई आणि पार्लेमधल्या जे आपले सिटिझन्स आहेत त्यांना आर्मी काय आहे, नो your आर्मीचं एक्झिबिशन आपण का ठेवलेलं आहे, तर त्यांना आर्मीकडे प्रवृत्त करणे, त्यांना एन्थ्यूज करणे, त्यांना एक असं वाटलं पाहिजे की हे जे काय इक्विपमेंट आहे ते इक्विपमेंट पाहून त्या लोकांना आमच्या आर्मीकडे येण्याची एक संधी आणि त्यांना पाहण्याची संधी दिली गेलेली आहे. ह्या पलीकडे आम्ही एक नॅशनल सिक्युरिटी सेमिनार आज आयोजित केलेला आहे. त्याचं उद्दिष्ट एकच आहे की आपल्या सगळ्यांना माहिती असलं पाहिजे की सिक्युरिटी हा काही फक्त आर्मी किंवा पोलीस यांच्याकडे सीमित असलेला एक भाग नाही आहे, तर प्रत्येक सिटिझन जो आहे आपला, तो citizen is also involved in the security of our country. आणि जर आपण ॲज अ सिटिझन्स सिक्युरिटीमध्ये सखोल जर का आपण if we take a proper if we get proper security, then I think we will be able to do better as far as security is concerned. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 तारखेला आम्ही एक गाण्याचा प्रोग्राम ठेवला आहे, म्युझिकल प्रोग्राम, ज्याच्यामध्ये वीर सावरकर यांचे जे गीत आहेत जे त्यांनी अंदमानमध्ये लिहिले होते आणि स्वराधीश डॉक्टर भरत बलवल्ली यांनी ते स्वरबद्ध केलेले आहेत. त्या म्युझिकल जर्नीचे प्रोग्राम आहे. आणि त्याच्या पलीकडे आम्ही 6 वीर नारी, जे आपण आमचे जे शहीद झालेले जवान आहेत त्यांच्या वीर पत्नींना आम्ही एक फेलिसिटेशन करणार आहोत, त्यांना एक फायनान्शियल एड देणार आहोत आणि अशा रीतीने आम्ही त्यांचं जे हौसला आहे तो अफजाई करणार आहोत आपल्या मुंबईकरांच्या समोर.
सर, या कार्यक्रमानिमित्त लोकांकडून प्रतिसाद कसा मिळतोय?
मला वाटतं ज्या रीतीने आज सकाळी आम्ही जे नो your आर्मीचं एक्झिबिशन केलं आहे त्यामध्ये आमचे NCCचे मुलं किंवा इथले पार्ले टिळक शाळेतले मुलं आणि इथले पार्लेकर जितक्या संख्येने आलेत, मला असं वाटतं नुसतं म्हणजे एक नदी नाही तर समुद्र एवढं त्यांचं इथे येण्याचं समुद्राच्या लाटा एवढं इथे लोकं येत आहेत.
धन्यवाद सर. विक्रम पत्की सरांनी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रप्रथम या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. कॅमेरामॅन राजूसह स्नेहा जाधव, ABnine Marathi, Mumbai.